नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. चिटफंड घोटाळ्याप्रकरणी आपल्या दोन खासदारांना अटक केल्याप्रकरणी तृणमूल काँग्रेस सदस्यांचा लोकसभेत गदारोळ. विधानसभा निवडणुकीच्या उद्या होणाऱ्या मतदानासाठी गोवा आणि पंजाबमध्ये यंत्रणा सज्ज. राज्यात 3 शिक्षक आणि 2 पदवीधर मतदारसंघांसाठी आज मतदान शांततेत सुरू. महानगरपालिकांच्या महापौर पदासाठी सोडत जाहीर, 14 महापौर पदं महिलांसाठी राखीव, मुंबई महापौर पद खुल्या गटासाठी. 90व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आजपासून डोंबिवलीत, साहित्य दिंडीनं झाला प्रारंभ. आणि भारताचा युवा बॅडमिंटनपटू लक्ष्य सेननं पटकावलं जागतिक ज्युनियर बॅडमिंटन क्रमवारीत अव्वल स्थान. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. चिटफंड घोटाळ्याप्रकरणी आपल्या खासदारांना अटक करण्यात आल्याचा मुद्दा लावून धरत तृणमूल काँग्रेसच्या सदस्यांनी आज लोकसभेत गदारोळ केला. सदनाचं कामकाज सुरू होताच तृणमूल काँग्रेस आणि काँग्रेस सदस्यांनी अध्यक्षांसमोरच्या मोकळ्या जागेत धाव घेतली. चिटफंड घोटाळ्याप्रकरणी सुदीप बंडोपाध्याय आणि तपस पॉल या आपल्या खासदारांना अटक करण्यात आल्याचा मुद्दा तृणमूल काँग्रेस सदस्य उपस्थित करत होते. तेलुगू देसमचे सदस्यही आंध्र प्रदेशसाठी विशेष दर्जाची मागणी करत होते. अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी सदस्यांना शांत राहण्याचं आवाहन करूनही गदारोळ शमला नाही. त्यामुळे सदनाचं कामकाज अखेर दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. सुदीप बंडोपाध्याय यांच्या अटकेचा मुद्दा आज सलग दुसऱ्या दिवशीही उपस्थित करत तृणमूल काँग्रेसच्या सदस्यांनी राज्यसभेत सभात्याग केला. सदनाच्या कामकाजात व्यत्यय आणण्याचा आपल्या पक्षाचा उद्देश नाही, मात्र बंडोपाध्याय यांच्या अटकेचा निषेध करण्यासाठी आपल्या पक्षाचे सदस्य सभात्याग करत असल्याचं तृणमूल काँग्रेसचे डेरेक ओब्रायन यांनी सांगितलं. गोवा आणि पंजाब या दोन्ही राज्यात उद्या विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. काल या दोन्ही राज्यातला प्रचार थंडावला. गोव्यात 40 जागांसाठी तर पंजाबमध्ये 117 जागांसाठी एकाच टप्प्यात मतदान होईल. गोव्यात 251 उमेदवार रिंगणात आहेत. यामध्ये 19 महिला आहेत. 11,10,000 मतदार मतदानाचा हक्क बजावणार असून 32,000 युवा मतदार पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावतील. यावेळी महिला मतदारांची संख्या पुरुषांपेक्षा अधिक आहे. राज्यात 1600 पेक्षा जास्त मतदान केंद्र सज्ज आहेत.
पंजाबमध्ये 117 जागांसाठी 1145 उमेदवार रिंगणात असून यात 81 महिला आहेत. 1,98,79,069 मतदार उद्या मतदानाचा हक्क बजावतील. अकाली दल, भाजप, काँग्रेस आणि आम आदमी पार्टी या पक्षांमध्ये सत्तेवर येण्यासाठी चुरस आहे. मुख्यमंत्री प्रकाश सिंह बादल आणि काँग्रेसचे कॅप्टन अमरिंदर सिंग यांच्यात लांबी मतदारसंघात सामना होणार आहे. काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले नवज्योत सिंग सिद्धू अमृतसर पूर्वमधून निवडणूक लढवत आहेत. 11 मार्चला निवडणूक निकाल जाहीर होणार आहेत. एअरसेल मॅक्सिस प्रकरणी माजी केंद्रीय मंत्री दयानिधी मारन आणि उद्योगपती असलेला त्यांचा भाऊ कलानिधी मारन यांना विशेष न्यायालयानं आरोपातून मुक्त केल्याच्या विरोधात सक्त वसुली संचालनालय सर्वोच्च न्यायालयात अपील केलं असून आज त्यावर सुनावणी होणार आहे. विशेष सीबीआय न्यायालयाचे न्यायाधीश OP Saini यांनी या आरोपींविरोधातले सीबीआयचा दावाही फेटाळून लावला आहे. सीबीआयनं दाखल केलेल्या गुन्ह्यातून आरोपींना मुक्त करण्यात आल्यामुळे मनी लॉन्ड्रिंग प्रकरणीही सक्त वसुली संचालनालयानं दाखल केलेलं प्रकरण तथ्यहीन ठरत असल्याचं न्यायालयानं म्हटलं आहे. राज्यातल्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघांच्या रिक्त झालेल्या 5 जागांसाठी आज सकाळी 8 वाजता मतदानाला प्रारंभ झाला. नागपूर, कोकण आणि औरंगाबाद विभागातून शिक्षक मतदारसंघात प्रत्येकी 1 तर नाशिक आणि अमरावती विभागीय पदवीधर मतदारसंघाच्या प्रत्येकी 1 अशा 5 जागांसाठी मतदान सुरू आहे. अमरावती विभागीय पदवीधर मतदारसंघात आज सकाळी शांततेत मतदानाला सुरुवात झाली. या मतदारसंघात 13 उमेदवार रिंगणात असून राज्याचे गृहराज्यमंत्री डॉ. रणजित पाटील भाजपतर्फे तर संजय खोडके काँग्रेसतर्फे निवडणूक रिंगणात आहेत. अमरावती, वाशिम, यवतमाळ, बुलडाणा आणि अकोल्यातील 2,10,000 पदवीधर मतदार मतदानाचा हक्क बजावतील. नाशिक विभागीय पदवीधर मतदारसंघाच्या एका जागेसाठी आज शांततेत मतदान सुरू झालंय. जिल्ह्यात एकूण 83,000 मतदार आहेत. नंदुरबार जिल्ह्यातही शांततेत मतदानाला सुरुवात झाली. धुळे इथं धुळ्याचे निवडणूक अधिकारी आणि जिल्हाधिकारी दिलीप पांढरपट्टे यांनी मतदान केलं. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश देशमुख यांनी जनतेला मतदान करण्याचं आवाहन केलं आहे. मतपत्रिकेवर नोटाची सुविधाही आहे. नाशिक विभागीय पदवीधर मतदारसंघात काँग्रेसचे डॉ. सुधीर तांबे, भाजपचे डॉ. Prakash Vasantrao Patil, Communist Party of इंडियाचे प्रकाश देसले यांच्यासह 17 उमेदवार रिंगणात आहेत. डॉ. सुधीर तांबे विद्यमान आमदार असून तिसऱ्यांदा या मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. औरंगाबाद विभागीय शिक्षक मतदारसंघाच्या एका जागेसाठी शांततेत मतदानाला सुरुवात झाली आहे. 275 मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया पार पडत असून 24 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. औरंगाबादसह मराठवाड्यातल्या इतर जिल्ह्यातले सुमारे 58,000 शिक्षक मतदार मतदानाचा अधिकार बजावत आहेत. नागपूर शिक्षक मतदारसंघासाठी दुपारी 12 वाजेपर्यंत 20% मतदान झाल्याचं वृत्त आहे. या मतदारसंघात एकूण 16 उमेदवार रिंगणात आहेत. नागपूर विभागात एकूण 124 केंद्रांवर मतदान सुरू असून ते शांततेत सुरू असल्याचं तसंच कुठेही अप्रिय घटनेचं वृत्त नाही. मराठवाडा विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत दुपारी 12 वाजेपर्यंत 30% मतदान झालं आहे. विद्यमान आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार विक्रम काळे यांच्यासह 20 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. राज्यातल्या महानगरपालिकांच्या महापौर पदासाठीची सोडत आज जाहीर करण्यात आली. 27 महानगरपालिकांपैकी 14 पालिकांची महापौर पदं महिलांसाठी राखीव ठेवण्यात आली आहेत. मुंबई महापौर पद खुल्या गटासाठी राखीव आहे. सांगली, मिरज कुपवाड, चंद्रपूर, मीरा भाईंदर, जळगाव महापौर पद मागास प्रवर्गातल्या महिलांसाठी राखून ठेवण्यात आलं आहे. पुणे, ठाणे, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, सोलापूर, नागपूर, कोल्हापूर, परभणी या महानगरपालिकांची महापौर पदं खुल्या गटातल्या महिलांसाठी राखीव आहेत. नाशिक अनुसूचित जमाती, पनवेल, नांदेड अनुसूचित जमाती महिला, अमरावती अनुसूचित जाती, पिंपरी चिंचवड, नवी मुंबई आणि औरंगाबाद मागास प्रवर्ग, लातूर, मालेगाव, धुळे, अकोला, अहमदनगर, वसई विरार आणि भिवंडी महानगरपालिका महापौर पद सर्वसाधारण खुल्या गटासाठी राखून ठेवण्यात आलं आहे. भारतीय जनता पार्टी मुंबई महानगरपालिकेच्या 195 जागा लढवणार आहे. भाजप मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी काल रात्री उशिरा उमेदवारांची यादी जाहीर केली. मुंबई मनपाच्या 227 जागांपैकी भाजपनं मित्र पक्षांसाठी 32 जागा सोडल्या आहेत. भाजपच्या यादीत 117 मराठी उमेदवारांना संधी देण्यात आली असून महिलांनाही प्राधान्य देण्यात आलं आहे. या निवडणुकीत भाजप आणि शिवसेना यांच्यातली युती संपुष्टात आली असून दोन्ही पक्ष स्वतंत्ररित्या निवडणूक लढवत आहेत. भाजपच्या यादीत अनेक नेत्यांच्या नातेवाईकांना स्थान मिळाल्याचं दिसून येत आहे. किरीट सोमय्या यांचा मुलगा नील, महिला आणि बालकल्याण राज्यमंत्री विद्या ठाकूर यांचा मुलगा दीपक, मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांचा भाऊ विनोद, आमदार राज पुरोहित यांचा मुलगा आकाश यांचा उमेदवार यादीत समावेश आहे. सोलापूर महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी सर्वच राजकीय पक्षांचे उमेदवार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत. दुपारी 12 वाजेपर्यंत 102 जागांसाठी 26 प्रभागातून ऑनलाईन आणि प्रत्यक्ष असे 1680 अर्ज दाखल झाले आहेत. विद्यमान नगरसेवकांना पक्षानं उमेदवारी न दिल्यानं जवळजवळ सर्वच पक्षांमध्ये बंडखोरी दिसत आहे. आजच्या शेवटच्या दिवशी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजपा, मनसे, MIM, RPI आणि अपक्ष उमेदवारांनीही अर्ज दाखल केले आहेत. भाजप शिवसेना युती तसंच काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी तुटल्यामुळे या निवडणुकीच्या निकालांविषयी औत्सुक्य निर्माण झालं आहे. रसिकांसाठी पर्वणी असलेल्या 90व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला डोंबिवलीत प्रारंभ होत आहे. आज सकाळी ग्रंथदिंडीनं संमेलनाला सुरुवात झाली. या संदर्भात आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दूरध्वनीवरून अधिक माहिती दिली आहे.
90व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन आज डोंबिवलीत होत असून डोंबिवली नगरी साहित्यिकांच्या आणि साहित्य रसिकांच्या स्वागतासाठी सिद्ध झाली आहे. आज सकाळी डोंबिवली शहराचं मानबिंदू असणाऱ्या श्री गणेश मंदिरापासून ग्रंथदिंडी काढण्यात आली. संमेलनाचे नियोजित अध्यक्ष डॉक्टर अक्षय कुमार काळे, मावळते अध्यक्ष श्रीपाल सबनीस, साहित्य महामंडळाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाद भालचंद्र जोशी यांच्यासह अनेक मान्यवर या दिंडीत सहभागी झाले होते. डोंबिवली परिसरातल्या शेकडो शालेय विद्यार्थ्यांनी आणि कल्याण डोंबिवलीकर नागरिकांनी या दिंडीमध्ये उत्साहानं भाग घेतला होता. डोंबिवलीमधल्या संत सावळाराम म्हात्रे क्रीडा नगरीमध्ये आगरी युथ फोरम या आयोजक संस्थेनं फू भा भावे साहित्य नगरी उभारली आहे. मुख्य मंडपाला दिवंगत ज्येष्ठ साहित्यिक शन्ना नवरे यांचं नाव देण्यात आलं असून त्यात सुमारे 11,000 प्रेक्षकांची बसण्याची सोय करण्यात आली आहे. आज संध्याकाळी 4:30 वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आणि माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत संमेलनाचं उद्घाटन करण्यात येईल. यानंतर संध्याकाळी 7 वाजता कवी संमेलनाचा कार्यक्रम होणार असून त्यात 31 मान्यवर कवी सहभागी होणार आहेत. आज सकाळी ग्रंथदिंडीनंतर मावळते अध्यक्ष श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते ग्रंथ दालनाचं उद्घाटन करण्यात आलं. या दालनात रसिकांसाठी 350 स्टॉल्समधून हजारो ग्रंथ आणि पुस्तकं या निमित्तानं उपलब्ध असणार आहेत. मिलिंद लिमये, दूरदर्शन बातम्यांसाठी डोंबिवली.
विमुद्रीकरणानंतर देशातील बँकांकडे आलेला 14.5 लाख कोटी रुपयांचा निधी तसंच कर्जावरील घटलेले व्याजदर अशा अनेक सकारात्मक बाबींमधून मध्य साधत पायाभूत सुविधांना चालना देण्याचं कार्य यंदाच्या अर्थसंकल्पात करण्यात आलं असल्याचं ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ खासदार डॉ. नरेंद्र जाधव यांनी व्यक्त केलं. केंद्रीय अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर काल मुंबईत स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या विश्लेषण कार्यक्रमात डॉ. जाधव बोलत होते. यंदाच्या अर्थसंकल्पात शेती, रेल्वे, ग्रामविकास या क्षेत्रांच्या विकासाला प्रामुख्यानं चालना देण्यात आली असून त्याचे सकारात्मक परिणाम दिसतील अशी आशा डॉ. जाधव यांनी व्यक्त केली. सावरकर स्मारकाचे कार्याध्यक्ष रणजित सावरकर यांच्या प्रयत्नातून ठाणे जिल्ह्यातलं धसई हे गाव यशस्वीरित्या रोखरहित व्यवहार करणारं पहिलं गाव ठरलं आहे. या कार्यात सहकार्य करणाऱ्या कैलास घोलप, अशोक घोलप, स्वप्नील पाटकर आदी कार्यकर्त्यांना यावेळी डॉ. नरेंद्र जाधव यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. खासदार भारतकुमार राऊत, स्मारकाचे कार्याध्यक्ष रणजित सावरकर, कोषाध्यक्ष मंजिरी मराठे आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी प्रश्नोत्तराचा कार्यक्रमही झाला. गेली 4 वर्ष स्मारकाच्या वतीनं अर्थसंकल्प विश्लेषण कार्यक्रम सादर केला जातो.
शिक्षणाचं बाजारीकरण रोखण्यासाठी नियमन करण्याची गरज सर्वोच्च न्यायालयानं व्यक्त केली आहे. वैद्यकीय आणि अभियांत्रिकी प्रवेश परीक्षेसाठीच्या खाजगी कोचिंग संस्थांसाठी सरकारनं मार्गदर्शक सूचना तयार कराव्यात असे निर्देशही न्यायालयानं दिले आहेत. मात्र खाजगी कोचिंग अर्थात शिकवण्यांवर प्रतिबंध घालता येणार नाही असंही न्यायालयानं स्पष्ट केलंय. 12वी अभ्यासक्रमातल्या एका धड्यातल्या वादग्रस्त मजकुरासंदर्भात पाठ्यपुस्तक मंडळाला विचारणा केली असून आवश्यक त्या सुधारणा करायला सांगितलं असल्याचं राज्याचे शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी म्हटलं आहे. 12वीच्या समाजशास्त्राच्या पुस्तकात सुंदर नसलेल्या मुलींच्या पालकांना तिच्या लग्नासाठी हुंडा द्यावा लागतो अशा आशयाचा मजकूर असल्यानं त्यावरून वाद निर्माण झाला आहे. त्यासंदर्भात 10वी मंडळाच्या अध्यक्षांकडे विचारणा केली असता हा धडा 4 वर्षांपूर्वीच अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात आला होता, त्यावेळी आपण सत्तेत नव्हतो असं तावडे यांनी म्हटलं आहे. मात्र या मजकुरासंदर्भात घेण्यात आलेल्या हरकतींचं निरसन करून योग्य ती सुधारणा करण्यासाठी सांगितल्याचं ते म्हणाले. उत्तर प्रदेश विशेष कृती दलानं काल 3700 कोटी रुपयांचा ऑनलाईन घोटाळा उघडकीला आणला. विशिष्ट लिंकवर क्लिक केल्यानंतर पैसे मिळतील असं आमिष दाखवून सुमारे 7 लाख जणांची फसवणूक करण्यात आल्याचं उघड झालं आहे. या प्रकरणी आतापर्यंत कंपनीच्या मालकासह 3 जणांना अटक करण्यात आली असून कंपनीची बँक खातीही सील करण्यात आली आहेत अशी माहिती कृती दलाचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक अमित पाठक यांनी दिली. अटक करण्यात आलेल्या तिघांनी socialtrade.biz या नावाचं पोर्टल सुरू केलं. या पोर्टलमध्ये गुंतवणूकदारानं 5,700 ते 57,000 रुपये कंपनीच्या खात्यात सदस्य म्हणून भरल्यानंतर त्याला प्रत्येक विशिष्ट क्लिकमागे 5 रुपये मिळतील असं सांगण्यात आलं होतं. शाळांच्या आवारात तंबाखूजन्य पदार्थांचं सेवन आणि विक्रीला आळा बसावा यासाठी आपल्या मागण्यांचं पत्रक मुंबईतल्या महानगरपालिकेच्या शाळांमधल्या विद्यार्थ्यांनी राज्य सरकारला विनंती केली आहे. जागतिक कर्करोग दिनानिमित्त आज मुंबईतल्या बाबासाहेब आंबेडकर महानगरपालिकेच्या शाळेत 250 महानगरपालिकेत शाळातल्या विद्यार्थ्यांची बाल परिषद भरवण्यात आली होती. या बाल परिषदेत मुंबई पोलीस उपायुक्त प्रवीण कुमार पाटील, एफडीएचे अन्न सुरक्षा अधिकारी डॉ. कृष्णा मेढेकर आणि मुंबईचे उपशिक्षण अधिकारी प्रकाश चराटे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. या मान्यवरांनी परिषदेत विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं दिली. शाळेपासून 100 यार्ड अंतरावर तंबाखूची दुकानं न ठेवण्यावर विद्यार्थ्यांनी भर दिला. तसंच शालेय अभ्यासक्रमात तंबाखूच्या दुष्परिणामांविषयी माहिती देण्यात यावी अशी मागणीही त्यांनी केली. सलाम बॉम्बे फाउंडेशनच्या सहकार्याने ही परिषद भरवण्यात आली होती. यात विद्यार्थ्यांनी तंबाखूच्या दुष्परिणामांबाबत जनजागृतीसाठी एक लघुनाटकही सादर केलं.
महाड इथल्या रायगड मिलिटरी स्कूलला बँक ऑफ इंडियाच्या महाड शाखेनं सील ठोकलं आहे. स्कूलच्या संचालक मंडळानं स्कूल तारण ठेवून कर्ज घेतलं होतं, मात्र ते न फेडल्यामुळे 15 कोटी रुपयांची थकबाकी वसूल करण्यासाठी बँकेनं स्कूलवर बंदी आणली आहे. मात्र संस्थेच्या संचालकांवर कोणतेही गुन्हे बँकेनं दाखल केलेले नाहीत. क्रांतिसिंह नानासाहेब पुरोहित यांचं स्मारक असलेली ही लष्करी शाळा गेल्या 7 वर्षांपासून बंद आहे. राज्य शासनानं यात लक्ष घालून लवकरात लवकर ही शाळा परत सुरू करावी अशी मागणी केली जाते.
ही संस्था आज बंद स्थितीत आहे. तिच्यावरती बँकेचं लोन आहे आणि किमान 15 कोटी रुपयाचं लोन आहे आणि त्याच्यामुळं या संस्थेवरती जप्ती आणले बँकेने आणि या संस्थेची वाताहत झालेली आहे.
रायगड मिलिटरी स्कूलचं जे भग्नावस्था झालेली आहे त्याला संपूर्णपणे संचालक मंडळ जबाबदार आहे. ओशिरा येथे भूखंड मिळाल्यानंतर ओशिराची शाळा बांधण्यासाठी रायगड मिलिटरी स्कूलच्या ट्रस्टींनी 4.5 कोटी रुपये कर्ज घेतलं होतं आणि 4.5 कोटीचं कर्ज आज 15 कोटीवर थकल्यानंतर आज तक त्यांनी कुठलीही कर्जाची परतफेड न केल्यामुळे बँक ऑफ इंडिया महाड शाखेने त्यांच्यावरती जप्तीची कारवाई केलेली आहे.
कष्टकऱ्यांना दिलासा देण्यात सरकार अपयशी ठरलं असून शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्यामध्ये सरकार कुचराई करत असल्याचा आरोप हमाल पंचायतचे राज्याचे अध्यक्ष डॉ. बाबा आढाव यांनी केला आहे. हमाल माथाडी महिला आणि आदिवासी कामगार परिषदेत ते काल धुळ्यामध्ये बोलत होते. राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात होऊनही त्याची दखल घेण्यात आली नाही. मध्यम वर्गाला 3 लाख रुपयांपर्यंत प्राप्तिकरातून सूट देणारं सरकार कष्टकऱ्यांच्या प्रश्नावर काहीही करत नाही. विमुद्रीकरणामुळे शेतकऱ्यांसह कामगारही भरडला गेल्याचं सांगून शेतकऱ्यांसाठी कर्जमुक्ती आणि कामगारांसाठी निवृत्ती वेतन योजना लागू करावी अशी मागणी त्यांनी केली. दरवर्षी 2 फेब्रुवारी हा दिवस जागतिक पाणथळ दिन म्हणून साजरा केला जातो. जीवसृष्टीकरता पाणथळ आवश्यक असून त्यासाठी जनजागृती होणं गरजेचं असल्याचं मत मॅगसेसे पुरस्कार विजेते जलतज्ञ राजेंद्र सिंग यांनी व्यक्त केलं आहे. ते काल नागपूरमध्ये पाणथळांची उपयोगिता यावरच्या चर्चासत्रात बोलत होते. पाणथळांसाठी चळवळ उभी राहणं गरजेचं असल्याचं ते म्हणाले. यावरच्या पुस्तकाचं प्रकाशनही यावेळी करण्यात आलं. अतिक्रमणामुळे जीवसृष्टी धोक्यात येण्याच्या पार्श्वभूमीवर 1971 पासून जागतिक पाणथळ दिन साजरा केला जातो. पाणथळं वाचवण्यासाठी व्याख्यानं, चर्चासत्र यासारख्या जनजागृतीपर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. मानखुर्द इथल्या इंदिरानगर झोपडपट्टीत आज सकाळी सुलभ शौचालय इमारतीचं छत कोसळून 3 व्यक्ती मृत्युमुखी पडल्या. या दुर्घटनेत काही जण जखमी झाले असून त्यांना राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.
पंढरपूरमधल्या माघवारीसाठी सोलापूर जिल्ह्यातल्या दिंड्या काल मार्गस्थ झाल्या. टाळ मृदुंगांचा, हरिनामाचा गजर, माऊली माऊलीचा जयघोष अशा उत्साही वातावरणात या दिंड्या रवाना झाल्या. या वारीतलं पहिलं गोल रिंगण काल सोलापूर शहरातल्या पार्क मैदानावर पार पडलं. माऊलींच्या मानाच्या अश्वाचं पूजन झाल्यानंतर झेंडेवाले, टाळकरी, तुळशीधारी, वीणाधारी, चोपदार अशा वारकऱ्यांनी पळत रिंगण पूर्ण केलं.
धन्यवाद धन्यवाद. सर्व महिलांचं स्वागत आहे. आपापल्या जागेवर सावकाश रीतीने.
पंढरीत दरवर्षी 4 मोठ्या वाऱ्या भरतात. आषाढी, कार्तिकी, चैत्री आणि माघवारी एकादशीला होते. माघवारी ही सोलापूर जिल्ह्याची वारी म्हणून प्रसिद्ध असून या वारीला मोठी परंपरा आहे. 7 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या माघवारीसाठी सोलापूर जिल्ह्यातल्या 40 दिंड्या रवाना झाल्या आहेत. भारताचा युवा बॅडमिंटनपटू लक्ष्य सेन यानं बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशननं जारी केलेल्या कनिष्ठ बॅडमिंटन क्रमवारीत अव्वल स्थान पटकावलं आहे. 8 स्पर्धांमधून लक्ष्यनं 16,903 गुणांची कमाई केली आहे. 15 वर्षाचा लक्ष्य सेन हा जागतिक पातळीवर अव्वल स्थान पटकावणारा उत्तराखंडमधला पहिला बॅडमिंटनपटू आहे. भारत न्यूझीलंड दरम्यान आशिया ओशियाना गटातील डेव्हिस चषक स्पर्धा सामन्यांना आजपासून पुण्यात सुरुवात होत आहे. बालेवाडीच्या शिवछत्रपती क्रीडा नगरीत काल राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या उपस्थितीत स्पर्धेतील सामन्यांची सोडत काढण्यात आली. भारताचा अव्वल टेनिसपटू लिएंडर पेसला या स्पर्धेत दुहेरीत जागतिक विक्रम साकारण्याची संधी आहे. पेसची ही 50वी डेव्हिस चषक लढत असून डेव्हिस चषक दुहेरीत पेसनं आतापर्यंत 42 विजय मिळवले आहेत. या स्पर्धेतला सामना जिंकून दुहेरीत सर्वाधिक सामने जिंकणारा टेनिसपटू बनण्याची संधी पेस पुढे आहे. या लढतीत भारताचं पारडं जड असून आतापर्यंत न्यूझीलंडसोबत झालेल्या लढतींमध्ये भारतानं 5-3 असं वर्चस्व राखलं आहे. भारतीय अंध क्रिकेट संघटनेच्या वतीनं आयोजित अंधांसाठीच्या दुसऱ्या T20 विश्वचषक स्पर्धेच्या मुंबई इथल्या आजच्या 5व्या दिवशी भारतानं दक्षिण आफ्रिकेवर 9 गडी राखून विजय मिळवला आहे. दक्षिण आफ्रिकेनं 20 षटकात 8 गडी बाद 157 धावा केल्या. या लक्ष्याचा पाठलाग करताना भारतीय फलंदाज इक्बाल जाफर यानं 54 आणि मोहम्मद फरहान यानं 59 धावांची महत्त्वपूर्ण खेळी करून दक्षिण आफ्रिकेचा पराभव केला. दरम्यान वेस्ट इंडिज विरुद्ध ऑस्ट्रेलिया आणि बांगलादेश विरुद्ध न्यूझीलंड या संघांचे सामनेही आज मुंबईत होत आहेत. तसंच 4 आणि 5 तारखेलाही मुंबई क्रिकेट सामने खेळवले जाणार असून उद्या सहाव्या दिवशी बांगलादेश विरुद्ध ऑस्ट्रेलिया, नेपाळ विरुद्ध वेस्ट इंडिज, दक्षिण आफ्रिका विरुद्ध इंग्लंड असे सामने रंगणार आहेत. तर सातव्या दिवशी नेपाळ विरुद्ध श्रीलंका आणि बांगलादेश विरुद्ध इंग्लंड या संघांदरम्यान सामने खेळवले जातील. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या T20 क्रमवारीत भारतीय संघानं दुसऱ्या स्थानावर झेप घेतली आहे. इंग्लंड विरुद्धची मालिका जिंकल्यामुळे भारत दुसऱ्या क्रमांकावर पोहोचला आहे. भारतीय संघाचा कर्णधार विराट कोहलीनं फलंदाजांच्या क्रमवारीत अव्वल स्थान कायम राखलं आहे. कसोटी क्रमवारीत विराट दुसऱ्या स्थानावर असून एकदिवसीय क्रमवारीत तिसऱ्या क्रमांकावर आहे. त्यामुळे क्रिकेटच्या सर्व प्रकारांमध्ये पहिल्या 5 फलंदाजांमध्ये स्थान मिळवणारा जसप्रीत बुमराहनं गोलंदाजांमध्ये आपलं दुसरं स्थान कायम राखलं आहे. आर अश्विन 8व्या क्रमांकावर तर आशिष नेहरा 24व्या स्थानावर आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. चिटफंड घोटाळ्याप्रकरणी आपल्या दोन खासदारांना अटक केल्याप्रकरणी तृणमूल काँग्रेस सदस्यांचा लोकसभेत गदारोळ. विधानसभा निवडणुकीच्या उद्या होणाऱ्या मतदानासाठी गोवा आणि पंजाबमध्ये यंत्रणा सज्ज. राज्यात 3 शिक्षक आणि 2 पदवीधर मतदारसंघासाठी आज मतदान शांततेत सुरू. महानगरपालिकांच्या महापौर पदासाठी सोडत जाहीर. 14 महापौर पदं महिलांसाठी राखीव, मुंबई महापौरपद खुल्या गटासाठी. 90वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आजपासून डोंबिवलीत, साहित्य दिंडीनं झाला प्रारंभ. आणि भारताचा युवा बॅडमिंटनपटू लक्ष्य सेननं पटकावलं जागतिक ज्युनियर बॅडमिंटन क्रमवारीत अव्वल स्थान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज डोंबिवली इथं सुरू असलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटन सोहळ्याचं थेट प्रक्षेपण होत असल्यामुळे आज संध्याकाळी 5 वाजताचं बातमीपत्र 4 वाजून 25 मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 4 वाजून 25 मिनिटांनी आपल्या सह्याद्री वाहिनीवर.